बाजूला ठेवून नानांना थोडासा वेळ द्या. आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. नानासाहेब आता तुम्ही आपल्यासमोर दीप प्रज्वलन करतील. जगात जागृत देवता एकच, जगात जागृत देवता एकच, ती म्हणजे मानव. आणि जगात जागृत देवता एकच, ती म्हणजे मानवता. आणि या मानवतेचा दीप अखंड प्रज्वलित राहावा, तमसो मा ज्योतिर्गमय. अशा प्रकारे आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होऊन दीप प्रज्वलनही झालेलं आहे. जीवनात यशासाठी नियोजन आवश्यक असतं, तसंच कार्यक्रमाच्या यशासाठी योग्य ते प्रयोजन असावं लागतं. जाणून घेऊया आजच्या कार्यक्रमाच्या प्रयोजनाची पार्श्वभूमी, म्हणजेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक. आणि त्यासाठी मी कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक सहकार विभागाच्या प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट शुभांगी शेरेकर मॅडम यांना प्रास्ताविकासाठी बोलवत आहे. शुभांगी शेरेकर म्हणजे एक उत्साहाचा धबधबा, हजर जबाबी, परंतु तेवढंच करारी व्यक्तिमत्व. खरं तर आज अनेक वर्ष आम्ही कितीतरी कार्यक्रमात एकत्र होतो, परंतु खरी ओळख झाली ती लोकसभा प्रचार दरम्यान. तेव्हा तिने केलेली प्रचंड मेहनत, लवकर लग्न, त्यानंतर राहिलेलं शिक्षण आणि त्यानंतर लॉ पूर्ण केलं. त्यानंतर मुंबई हायकोर्टामध्ये तिची प्रॅक्टिस चालू आहे. हा प्रवास खरं तर सोपा नसेलच, परंतु आज ज्या ताठ मानेने, कणखरतेने ती सहकारी विभागाचे अध्यक्षपद भूषवते, त्याचा सार्थ अभिमान वाटतो खरं तर. त्याचप्रमाणे मीही अनेक संकटातून तुमच्या पुढे उभी आहे. लग्नानंतर अनेक अडचणी, त्यानंतर ग्रॅज्युएशन 15 वर्षांनंतर पूर्ण केले. मग माझी थोडक्यात त्याच्यामध्येच मी ओळख करून देते. मी सिद्धी कामत, मी ॲक्ट्रेस आहे आणि मी सांस्कृतिक विभागाची कार्याध्यक्ष आहे. तर अशा प्रकारे तिचा आणि मला वाटतं आमच्या दोघींचं एक कुठेतरी नाळ जुळली आणि त्याच्यामुळे आम्ही एकत्र आलो. आणि ह्या प्रचाराच्या दरम्यान खूप आमची एक जवळीक जुळली, इतकं की सुखदुःखात एकत्र असू, परंतु दिवसभर प्रचाराच्या दगदगीनंतर.
हसी मजा जेव्हा जोक्स उभं उदाहरण घ्यायचं. आणि नाना, तुम्ही ते पाहिलं असेलच. हा प्रचाराच्या दरम्यान अनेक मित्रमैत्रिणी, कार्यकर्ते, मान्यवरांच्या भेटी झाल्या. त्याचा विधानसभेच्या प्रचाराला आपल्याला अखंड फायदा होणार आहे. तर सांगायचे तात्पर्य म्हणजे माझी मैत्रीण आज आंतरराष्ट्रीय सहकार दिनाचा 102 वर्ष सादर करते. सुरुवात तर शतक महोत्सवी वर्षांनी केली, तसेच अनेक सहकार दिन तिने साजरे करावे यासाठी तिला खूप खूप शुभेच्छा. खरं तर नानांचा आपल्याला सत्कार घ्यायचा ह्याच्यामध्ये आपण आपल्या प्रदेश अध्यक्षांचा सत्कार घेत आहोत. शब्दांना प्रत्यक्ष कृतीची जोड देऊन रंजल्या गांजल्यांच्या भावना जाणणारे लोकाभिमुख वक्तृत्व जे आहे ते आमचे सन्माननीय प्रदेश अध्यक्ष तसेच 2024 लोकसभा महाराष्ट्र विजयाचे शिल्पकार माननीय नानासाहेब पटोले यांचं आपण इथे सत्कार करणार आहोत. हमारा नेता कैसा हो, नाना भाऊ जैसा हो, असंच एक म्हणावंसं वाटतं. टाळ्यांच्या गजरामध्ये खरं तर हा आपला उत्साह तुम्ही दुणावला गेला पाहिजे. टाळ्या कमी पडतात कामा नये, एवढं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. तुम्हाला सांगण्यासाठी. त्यानंतर मी शेरेकर मॅडमना विनंती करते की आपले नाना गावंडे सर यांचाही त्यांनी स्वागत करायचं आहे.
त्यानंतर आमचं एक आवडतं व्यक्तिमत्व आमच्या प्रज्ञा मॅडम. आज आम्ही, मला वाटतं जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे, कारण आज त्यांनी महाराष्ट्रामध्ये जे काम केलेलं आहे, 2 मिनिटं मला बोलून का द्या. आमच्या प्रज्ञाताईंचा सत्कार झालेला आहे. त्याच्यानंतर आमचे लाडकं व्यक्तिमत्व दुसरं, जे प्रत्येकाला खंबीर पाठिंबा देत असतात, कुठल्याही सहकार्याची अपेक्षा पहिल्यांदा त्यांच्याकडून पूर्ण होते, ते आमचे प्रमोद मोरे सर, त्यांचाही इथे जाहीर सत्कार आहे. त्याच्यानंतर आमचे मोठे भाऊ, खरं तर त्यांची ओळख नव्हती, पण प्रचारादरम्यान जी काही ओळख झालेली आहे आणि जे खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहिले, प्रत्येक ठिकाणी आमचा कैवार येत होते, कुठलाही प्रसंग असो ते तिथून आम्हाला सोडून जात नव्हते, त्यांचं खरं तर कौतुक, म्हणजे मी म्हणेन माझा मोठा भाऊ तो, तर त्यांचाही जाहीर सत्कार आहे. त्याच्यानंतर आमच्या धडाडीचं नेतृत्व आपल्या सगळ्यांच्या लाडक्या शुभांगी शेरेकर मॅडम या प्रास्ताविक सादर करतील. आणि सगळ्यांचे जे काही सत्कार असतील आणि सगळं जे असेल ते आपण नंतर करूया. आपण कार्यक्रमाची एक सूत्र हे केलेलं आहे.
आताच आपल्यामध्ये आमदार वीरेंद्र काळे साहेब आलेत, आपण त्यांचंही स्वागत आणि सत्कार करतोय सहकार विभागात.
टाळ्यांचा गजर झालाच पाहिजे.
नमस्कार. मी आज आंतरराष्ट्रीय सहकार दिनाच्या पूर्वसंध्येला आपण आज हा प्रोग्राम घेतलेला आहे. दरवर्षीच्या जुलै महिन्याच्या पहिल्या शनिवारी आंतरराष्ट्रीय सहकार दिन असतो. आदरणीय नाना पटोलेजींनी त्यांच्या व्यस्त वेळात एक दिवस आधी घ्यायला सांगितला, म्हणून आज पूर्वसंध्येला आपण हा प्रोग्राम घेतो आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा सहकार विभाग हा आदरणीय नानांच्या प्रेरणेतून, नानांच्या संकल्पनेतून तयार झालेला आहे. यापूर्वी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये सहकार विभाग नव्हता. मला या ठिकाणी अपॉइंट होऊन आणि हा सहकार विभाग स्थापन होऊन 3 वर्ष पूर्ण होतील आता, आणि याच्यात हा आपला तिसरा प्रोग्राम आहे. पहिला जेव्हा प्रोग्राम केला तेव्हा आंतरराष्ट्रीय सहकार दिनाचं 100वं वर्ष होतं. त्याच्यानंतर 101 आणि 102 हा आज प्रोग्राम आहे. आज आपल्याला माहिती आहे की सेंट्रलला अमित अमित शहा सेंट्रल सहकारचे मंत्री होते आणि त्यांनी याच्यावरती डेटाबेस सर्वे केलेला आहे आणि त्या डेटाबेस सर्वेमध्ये जे काही आकडे समोर आलेले आहेत त्याच्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सहकारामध्ये लोक आहेत. सर्वात जास्त सहकारी संस्था या महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रात 2,22,000च्या वरती सहकारी संस्था आहे आणि ही संख्या जी आहे ही पूर्ण भारतात सगळ्यात जास्त संख्या आहे. महाराष्ट्राच्या पाठोपाठ गुजरातमध्ये आहे, पण आपल्याकडे 2,22,000 आहे, त्यांच्याकडे 1 लाख सुद्धा सहकारी संस्था नाही. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्राचं जे टोटल पॉप्युलेशन आहे त्या पॉप्युलेशनच्या जवळजवळ 60% लोक हे सहकारचे सभासद आहेत. त्यामुळे आपला स्कोप ऑफ वर्किंग आहे तो खूप जास्त आहे. नाना, मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की दरवेळी आमचा हा हॉल पूर्ण भरलेला असतो आणि आमच्याकडे आता आम्हाला असाच निरोप मिळाला की तुम्हाला यायला आणखीन 1 तास आहे, म्हणून आमची बरीचशी उपस्थिती अजून यायची आहे. पण तुम्ही आलात आणि तुम्ही आमच्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहात, त्यासाठी हे सगळे उत्सुक आहेत. याचबरोबर आमच्या काही लोकांनी लोकसभेमध्ये खूप छान काम केलंय, त्यांना देखील आपण त्यांचा सत्कार करावा. मी प्रास्ताविक फार वाढवत नाही कारण नानांकडे खूप कमी वेळ आहे आणि तुम्हाला सगळ्यांना त्यांच्या हातून त्यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, म्हणून मी एवढंच तुम्हाला सगळं सांगते की विना सहकार नाही उद्धार. आणि अजून एक महत्वाचं सांगायचंय मला की दगड पाण्यामध्ये भिजतो आणि माती पाण्यात विरघळते. दगड पाण्यात भिजतो आणि माती पाण्यात विरघळते. विरघळणं आणि भिजणं यातला जो फरक आहे, विरघळणं याचा अर्थ पूर्णपणे त्याच्यात एकलीन होणं, असे हे नाना आपल्या सहकारामध्ये किंवा काँग्रेसमध्ये आणि आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये मातीसारखे विरघळून त्यांच्यात एकरूप होतात. याआधी मी काँग्रेसमध्ये ऍक्टिव्ह कार्यकर्ती नव्हते. मी याच्या आधीच्या कुठल्या नानांकडून आपण मातीसारखं विरघळणं शिकूया. जय हिंद, जय सहकार.